शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झाले आहे. हे वातावरण 12 तारखेपासून खूप असे वातावरण तयार झालेले आहे आणि अंदमान निकोबार ह्या बेटावर 12 तारखेपासूनच खूप असा पावसाळी वातावरण तयार होऊन अंदमान निकोबार या बेटावर पाऊस पडत आहे. तसेच बंगालच्या उपसागरात देखील याचे खूप असे मोठे पावसाचे वातावरण तयार झालेले आहे आणि 12 ते 13 तारखेपासून, आज 13 तारखेपासून खूप असे पावसाळी वातावरण तयार होऊन महाराष्ट्रात याचा खूप प्रभाव जाणवणार आहे. आणि येत्या 2-12 तासातच एकदम खूप असे जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच शेतकरी मित्र, 13 तारखेपासून 12 तारखेला देखील काही जिल्ह्यात पाऊस पडला आहे आणि 13 तारखेपासून 13 ते 26 या दरम्यान खूप मोठे पावसाचे संकेत काही मॉडेल देत आहेत. तर शेतकरी, हे ईशम मॉडेल असे दाखवत आहे की सध्या महाराष्ट्रात एकदम पावसाचा जमाव असे ढग तयार झालेले आहे. एकदम पावसाला अनुकूल असे ढगाची निर्मिती झाली आहे पूर्ण महाराष्ट्रात. नाशिक, मालेगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, बीड या ठिकाणी 12 तारखेपासूनच तयार झालेले आहे. काही 11 तारखेला देखील पाऊस पडला आहे, पण 12 तारखेपासून याचा प्रभाव जास्त जाणवणार आहे. 12, 13 या तारखांना महाराष्ट्रात पूर्ण ढगाळ असे वातावरण, जोरदार पावसाचे वातावरण तयार होत आहे. हे वातावरण जवळजवळ प्रत्येक तारखेला 26 तारखेपर्यंत 12, 13, 14, 15, 16, 17 या तारखांना खूप मोठे असे पावसाळी वातावरणाचे ढग निर्मिती तयार होत आहे आणि या ढग निर्मितीमुळं महाराष्ट्रात भाग बदलत बऱ्याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 11 तारखेपासून आणि 12 तारखेपासूनच खूप असे जोरदार पावसाचे वातावरण तयार झालेले आहे आणि याचा प्रभाव हा येणाऱ्या 26 तारखेपर्यंत, सध्या तरी 26 तारखेपर्यंत खूप असे पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि हा पाऊस, ही ढग निर्मिती ही कंटिन्यू राहण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आज 12 तारखेला मध्य महाराष्ट्र, मुंबई, कोकण, मराठवाडा या भागात पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि विदर्भात वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि विदर्भात देखील पावसाचा जोर राहणार आहे 12 तारखेला. आणि 13 तारखेला देखील शेतकरी मित्र, पूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हे एकदम जास्त राहणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे 13 तारखेला आणि हा पाऊस एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. जवळजवळ हा पाऊस 5 ते 10 मिलीच्या आसपास प्रत्येक जिल्ह्यात पडण्याचा अंदाज हे ईशा मॉडेल देत आहे त्या 13 तारखेला. आणि 14 तारखेला देखील मराठवाड्यामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात चांगला पावसाचा जोर राहणार आहे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील. तसेच 15 तारखेला देखील थोडे पावसाचे प्रमाण थोडे कमी होत आहे, परंतु सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि इतर जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यात पावसाचा 15 तारखेला देखील शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तसेच 16 तारखेला शेतकरी मित्र मराठवाडा तसेच नाशिक, सांगली, सातारा या भागामध्ये एकदम पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे, पण वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच 17 तारखेला सांगली, सातारा, सोलापूर या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहणार आहे आणि इतर जिल्हा विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा चांगला जोर राहणार आहे. आणि 18 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र 18 तारखेला सांगली, सातारा या भागामध्येच पावसाचा जोर राहणार आहे आणि इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहून सांगली, सातारा, सोलापूर या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र सध्या रात्री देखील पडण्याचा अंदाज आहे आणि शक्यतो 19 तारखेला मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे आणि विदर्भात पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर हा 19-20 तारखेला रात्री चांगला पावसाचा 10च्या टायमाला जोर राहण्याचा अंदाज आहे. तसेच 20 तारखेला देखील पाऊस हा जवळजवळ मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाचा जास्त जोर राहणार आहे आणि विदर्भ साईडला वातावरण हे ढगाळ राहून नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ महाराष्ट्रात रोज पावसामध्ये कमी जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे, परंतु काही जिल्ह्यात भाग बदलत एकदम जोरदार पावसाचे संकेत आहेत. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जास्त जोर राहण्याचा अंदाज आहे त्या मे महिन्यामध्ये. तसेच 26 तारीख हा पाऊस शेतकरी मित्र 26 तारखेपर्यंत मराठवाडा, नाशिक, कोकण या भागामध्ये जास्त पावसाचा जोर राहणार आहे. विदर्भ साईडला पावसाचा जोर हा मे महिन्यात जरा कमी राहण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र आज 12 तारखेला अहमदनगर, बीड, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच जालना, लोणार, नांदेड या भागामध्ये देखील पावसाचा जोर 12 तारखेला राहणार आहे. आणि 13 तारखेला देखील शेतकरी मित्र 13 तारखेला बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अहमदनगर, संभाजीनगर तसेच जळगाव, लोणार, अकोला, अमरावती, पुसद या भागामध्ये चांगला पावसाचा जोर राहण्याचे संकेत हे ईशा मॉडेल आहे 13 तारखेला देत आहे. तसेच 14 तारखेला देखील शेतकरी मित्र 14 तारखेला विदर्भ साईडला पावसाचा जोर हे काही मॉडेल चांगला देत आहेत. आणि रात्रीच्या टायमाला 5च्या नंतर सोलापूर, सांगली, सातारा, अकलूज, बीड, अहमदनगर, संभाजीनगर या भागामध्ये 5च्या टायमाला चांगला पावसाचा जोर 14 तारखेला देत आहे. तसेच लातूर या ठिकाणी लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये 14 तारखेला खूप असे जोरदार पावसाचे संकेत आहेत आणि गारपीट देखील होण्याची शक्यता आहे 14 तारखेला. तसेच 15 तारखेला देखील संभाजीनगर, बीड, अहमदनगर, अकलूज, सातारा आणि या भागामध्ये खूप असा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रोजच पाऊस पडत राहणार आहे. भाग बदलत हा पाऊस 26 तारखेपर्यंत पडत राहणार आहे आणि हा पाऊस एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. वाहवणी पाऊस होण्याचे संकेत आहेत. हा पाऊस जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. मराठवाड्यात तसेच मध्य महाराष्ट्रात अतिजोरदार पावसाचे संकेत आहेत आणि विदर्भ साईडला देखील काही जिल्ह्यामध्ये, नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार पावसाचे संकेत आहेत. आणि 19 तारखेला देखील शेतकरी मित्र, 19 मालेगाव, नाशिक, अहमदनगर, बीड, अकलूज, सातारा, सोलापूर, संभाजीनगर या भागामध्ये अति जोरदार पावसाचे संकेत आहेत. हा पाऊस 26 तारखेपर्यंत एकदम जोरदार राहण्याचा अंदाज आहे. परंतु आपणास आपण रोज रोज ताजी अपडेट देण्यासाठी रोजची रोज 2 दिवसाचा हवामान अंदाज आपण सांगणार आहोत. आणि हा सध्या 13 ते 26 तारखेपर्यंतचा सविस्तर आपण हवामान अंदाज आपल्याला सांगितला आहे. आणि आपला हा व्हिडिओ जर आपणा शेतकरी मित्र योग्य वाटला तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करा अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्र, व्हिडिओ जर योग्य वाटला तर व्हिडिओ आपला फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.